नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? तर चाल दादाचा वहिनीचा फोन आला होता आत्ताच जस्ट. तर चाललो आहे आता म्हाशाच्या जत्रेला चाललो आहे. तर कुठे आहे ते पण मला माहीत नाही. दादाचा आता फोन आला होता. दादाला सोमवारची सुट्टी असते, मी पण आज नाही गेलो कामावर, आज सुट्टी घेतली. तर आता तिकडे फोन आला, सोमवारचा बरोबर त्याचा फोन येतो, नाही तर मीच करतो त्याला फोन. त्याचा फोन आला की चालले करून म्हाशाच्या जत्रेला चाललो आहे, तर येतोच काय? मला चल बोलले, येतो बोललो. आता घरातून निघतो, त्यांचा पण आता फोन आलेला वहिनींचा, बोलले या लवकर. तर आता चाललो आहे दादाच्या बिल्डिंग खाली चाललो आहे. ते दोघं जण आहेत आणि मी एकटा आहे. तर इथून निघतो माझ्या घरातून माझ्या राणीला घेऊन. मी बाईकनेच चाललो आहे, ते दोघं जण आहेत आणि मी एकटा चाललो आहे. चला तर आता भेटू आता मावशीच्या बिल्डिंगच्या खाली भेटू आता डायरेक्ट. चला. आता इकडं काम चालू आहे, आता इथून पटरी जाणार डायरेक्ट आता पनवेलला, त्याच्यामुळे आता काम चालू आहे इथे. तर आता पोचले मावशीच्या बिल्डिंग खाली. तर दोघांची वाट बघतो कुठे येत आहेत कधी ते. फोन केला होता दादाला, दादा काय फोन उचलत नाही, तयार होते वाटतं. तर परत फोन करून बघतो. चला तर आता मावशीच्या इथून निघतो आता. दोघं पण आता गाडी काढतायत. आता इथून निघतो मावशीच्या इथून डायरेक्ट तिकडे. मध्ये रस्त्यात बघू भेटलो तर भेटू, नाही तर डायरेक्ट तिकडेच भेटू डायरेक्ट. चला तर आता इथून निघतोय. दोघं जण गेले तर पुढे थांबलेत.
वरून फिरून जायला लागेल.
कुठून?
तर आताच पोचलो म्हसल्याच्या इथे, यात्रेत आहे. पाठीपुढे हे आहे. एक एलियन आहे इथे, एलियन. आता लाईनीमध्ये आहे आम्ही आता तिघ जण. आता जातो मंदिरात, दर्शन घेतो. म्हसलाच्या इथे आहे, यात्रेत आहे. मुरबाडला आलो आता, मुरबाडला. तिघ जणच आलो, जास्त कोण नाही आले. आता इथून जरा दर्शन घेऊन नंतर आता जाऊन फिरायला येतो बाहेर. कुठे आहे? हा, बाळा.
लोकसभेचे लाडके खासदार बाळामामा म्हात्रे यांचं म्हसा यात्रेत हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. तसेच विकासजी दळी, सभापती भिवंडी बाजार समिती, विकास समिती, यांचे देखील मुरबाड म्हासा.
अर्पण करायचं हातात घ्या, कॅरी बॅग, स्वतःची कॅरी बॅग स्वतः जवळ ठेवा. मंदिर परिसरात चला मावशी, चला पटकन चला. घे ताई, तिकडलं दर्शन घे. घे, तिकडलं घे त्यांना दर्शन. चला. चला, पुढे चला. चला. मावशी चला, पुढे चला. चला मावशी, तुम्ही दर्शन घ्या. येतील, येईल ना ती, चला. मावशी चला. ओ मावशी चला. चला मावशी चला. चला, चला, तुम्हाला सांगायला लागले, चला. चला मावशी. अर्पण करायचं हातात काढून ठेवा, कॅरी बॅग स्वतःची स्वतः जवळ ठेवा. मंदिर परिसर स्वच्छ ठेवा. चला दादा.
दर्शन घेऊन आताच बाहेर आलो. आता इथं नारळ फोडतोय.
काय नाही घेत असतील ना दादा, तिथे चांगलं काम भेटले नारळ फोडायचा. मार अजून जोरात, अजून जोरात मार, एका फटक्यात फोड जोरात.
हर महादेव, जय भोलेनाथ.
मी पण आता लावलाय, टिक्का लावलाय. आम्ही निघतो आता पुढे.
हा चांगला आहे, हा दिवस आहे, दुसरा आहे.
सोबत ठेव गाडी.
तर नमस्कार मंडळी, आत्ताच आलो मुरबाडवरून आणि म्हासाच्या जत्रेला यात्रेला गेलेलो. म्हणजे मुरबाडला होतो तिकडे, आतमध्ये भरपूर आतमध्ये होतं आणि रस्ता पण तिकडचा एवढा हे होता ना, सुमसाम होता पूर्ण. म्हणजे कोण माणूस एकटा जाऊ नाही शकत रात्रीचा, एवढा पूर्ण काळोख होता तिकडं. रस्त्याला एक गाडी नाही भेटणार तुम्हाला असं होतं तिकडं. आणि आम्ही फक्त तिघंजणच गेलो होतो. तर आत्ताच आलो तिकडून, जस्ट आलो, आता डोंबिवलीला पोचलो. वाजले आता किती, 9:30 वाजून गेले. आता जस्ट पोचलो. आता दादा आणि वहिनी गेले घरी. मी वहिनीला दादा सोडून आला घरी. दादा इथे आता सलूनमध्ये आला आहे, तर तो केस बिस कापतोय, नंतर जाईल, कारण की त्याला सोमवारची फक्त सुट्टी असते.
आणि मी पण आज मुद्दाम सुट्टी कारण की मी सोमवारच्या फक्त आज कामावर नाही गेलो, आज सुट्टी घेतली. कारण की मला सुट्टी नसते, मी आज सुट्टी घेतली मुद्दामच. कारण की दादाला पण सोमवारची सुट्टी असते, तर म्हणून मी पण आज सुट्टी घेतली. तर व्हिडिओ पण झाले, म्हणजे जास्त काही बनवायला भेटली नाही व्हिडिओ, नॉर्मलच बनवले व्हिडिओ. हे काय तिकडचं फक्त म्हासाची जत्रा होती तेच फक्त आहे, दुसरं काय नाही. आणि एवढा कालोख ना तिकडे बाबा विचारू नका, एकटा माणूस कोण जाऊच नाही शकत तिकडे. आणि ते भरपूर म्हणजे भरपूर आतमध्ये, म्हणजे किती किलोमीटर असेल आमचं येऊन जाऊन किती 102 किलोमीटर झालं होतं येऊन जाऊन डोंबिवलीतून. चालतं, चला चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा सपोर्ट भेटू द्या. तर असंच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय, चला.